मराठी समाचार न्यूज 24 महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पंकज देशमुख मृत्यू प्रकरणाची सीआयडी चौकशी करा. न्याय हक्क जनांदोलन समितीचा मोर्चा उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडकला. फोटो. जळगाव जामोद दि. 9. गेल्या 3 मे रोजी स्थानिक पंकज उत्तमराव देशमुख यांचा झालेला मृत्यू ही आत्महत्या नसून घातपाताचा प्रकार आहे. पंकज देशमुख ज्या झाडावर लटकला होता तेथे त्याचे पाय जमिनीला टेकलेली होते. पोलिसांनी पंचनामा करताना त्याच्या शरीरावरील जखमांची नोंद केली नाही. त्याच्या शरीरावर 20हून अधिक जखमा असून शरीरावर जळल्याच्या खुणा होत्या. हाताची बोटे मोडली होती. काना मागून रक्त निघालेले होते. स्थानिक ठिकाणी शवविच्छेदनाची व्यवस्था असताना अकोला येथे शवविच्छेदनासाठी नेण्याची गरज काय? अकोल्याचा प्रवास 2 तासांचा असताना तिथे जायला 5 तास कसे लागले? जळगाव जामोद पोलिसांच्या तपासावर पंकज देशमुख यांच्या कुटुंबाचा विश्वास नाही. त्याचा मृत्यू नसून घातपातच आहे. त्यामुळे ह्या प्रकरणाची उच्चस्तरीय CID मार्फत चौकशी करावी, या मागण्यांसाठी जळगाव संग्रामपूर तालुक्यातील शेकडो नागरिकांचा मोर्चा जन आंदोलन समितीच्या बॅनरखाली दिनांक 9 जून रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडकला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावे लिहिलेले निवेदन यावेळी मोर्चेकऱ्यांनी उपविभागीय अधिकारी यांचे स्वाधीन केले. येत्या 7 दिवसात मागणी मान्य न झाल्यास हजारोच्या संख्येने उपविभागीय अधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्याचा इशारा सुद्धा निवेदनात देण्यात आलेला आहे. पंकज देशमुख यांच्या परिवाराचा फोटो असलेले आणि पंकज देशमुखचा फोटो असलेले फलक सर्वांच्या हातामध्ये होते. सीआयडी चौकशी झालीच पाहिजे या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. कृषी उत्पन्न बाजार समितीमधून निघालेला हा मोर्चा उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडकला. विभागीय अधिकारी शैलेश काळे यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी महिलांची सुद्धा लक्षणीय उपस्थिती होती. मराठी समाचार न्यूज 24 साठी नागेश भटकर, जळगाव जामोद.
हा वेगळं रूप समोरच्यांनी दिलेलं आहे त्यांच्यासोबत हत्या करून. तर माझे जे लहान मुलं आहे, माझा संसार जो उद्ध्वस्त झालेला आहे आज, तर माझ्या पतीला आणि माझ्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे. आणि जे फडणवीस साहेब आहेत त्यांना माझी अशी नम्र विनंती आहे की कृपया माझ्या पतींची चौकशी ही निपक्ष व्हायला हवी आणि माझ्या पतींचे जे प्रकरण दाबण्यात आलेलं आहे ते संपूर्ण जगासमोर यायला पाहिजे.